हो झाला मॅडम. हे बघा पोळी आंबोळी तयारी बघा काय ते आंबोळ्यांची. आणि पट्टापट झाला पीठ एवढे लवकर
मग कधीपासून बनवता आम्ही.
जोरच केलंस ते म्हणा. एवढेच काढला मापात काढला. हे बघा हे अंत्याचे, हे अंत्याची, हिची आणि ती गौरवाक दोन, आपणाक चारचे आहे.
भरपूर आमचे बघा भरून ठेवलेले. नाही, आमचे डबे भरून ठेवले. हे बघा.
डबो भरून ठेवलं.
मग
वा वा. सगळे साईड बघूचे लागतात, एकच साईड बघून नाही झालं.
आता या पातळ जात.
<laughs> पाणी वतलंच वाटता, अंदाज येता. वा वा वा.
वा वा, गोल आकार नाही तर पातळ झालं.
नाही तर नाही तर पातळ पाणी वतलं पेले आहेत, खरं सांग.
हे बघा, हे मी पातळच काढले नंतरचे.
कधी कधी काका, कधी कधी आवडलं ना जास्त वय असली की पाणी घालतात.
हम्म हम्म. वा वा वा. अकडे अकडे येऊन सांग काय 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 सांगता.
तिका जास्त वय असलं ना की त्याच्यात पाणी टाकतले.
असा म्हणजे पाहुणे बाहेर चार गमले की डाळीत पाणी ओतायचा, अशी आयडिया तुझ्या मम्मीची.
हा, मग मोठी होतली.
कायम यांना सांगत राहून.
बरोबर आहे. पाहुणे येणाऱ्यांनी सावध राहा.
आताच सांगतो.
बघ तिने सांगले गावण्यात पाणी ओतूच असताना ह्यो सांगता वत्त जावस.
फुलं गावणे नाही तर काय झाड करून ठेवतात ती. हे आता पाणी वतलेलं असा.
दोन चार तांबे टाकते त्याच्यात.
तू ह्याकड डोसा कर ना,
त्याच्यापेक्षा भजी या करूक सांग काका.
डोसा.
गणपती येतात ना, समोसे करूक सांग, समोसे.
हा होय होय. कलई बोला सांगता आमका म्हणते आमका थुती लावतात की काय हो.
पाहुणी म्हणतील काय ह्या असाच करता की काय.
तुझे झाले.
हे बघ आज पिंक्या पण इलेला. हा पिंक्याचा तर बऱ्याच दिवसांनी आगमन दिसता तुमका.
हॅलो, कैसे हो?
काय विचार.
या बुवा पण दिलेले.
हे चला गोकुळ गोकळा घेऊन येऊया आपण, चला.
मोकळा घेऊन ये पण बुळबुळ असून सरळ जा, चप्पल घालून जावा.
जा जा.
हे भाजाप घ्यावा या. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो आज गोकुळाष्टमी आहे आणि सगळ्यांच्या घरोघरी तयारी चालली आहे. उपवास माझो पण हा उपवास, माझो कडकच आहे, खरोखर हा कडक नाही पण उपवास आहे. हां, तर सगळी जेवणाची तयारी वगैरे चालली आहे. पिंक्या वगैरे इला आमचा आणि मुंबईचे काका वगैरे पण इले आहेत आज. आणि रात्री आपल्याकडे कार्यक्रम असतात, गोकुळाष्टमीची पूजा वगैरे, आणि त्यानंतर मग भजन आरत भजन वगैरे असतं. तर गौरवनी चैतन्य आता
आमच्या घरात स्पेशल पोळे.
गोकुळा आणूक चालला, गोकुळा हे बघा.
चला.
होय ना रे, चला.
होय.
घेऊन घेऊन येवा हा.
<laughs>
तू घेऊन
मी कॅमेरा धरतोय तुझं.
ओमकाराकडे दिलेली आहेत होय ना रे?
होय.
कोणाकडे हो?
त्यांच्याकडे.
ओमकाराकडे होत. ओमकार कार्पेंटर बघूया काय करतात ते. हे धरती ए गप काय केव केव का लाईन धरीन मी. हे अत्ती करतो मार. हे थांब, हे थांब, हे गप, हे हो हो गौरे थंयच थांबायचा बरोबर आहे. तू अकडे हे आईला गौऱ्याकच बघतात ते. कार्पेंटर काय आमचो गोकळा गयत
कोण? तू गोकळा नाही पहिलं.
मग पाठवले नी कसे काय झाला?
गोकळाचो मालक आहे ना.
मालक नसलो म्हणून काय आला? लाईटी असा लावा ना
तिकडे पहिलं बटन जोरात दाब.
लाईटी. यो हे काय लावलास लाईट दुसरी लाव.
ट्यूबलाईट गेली आहे. मालक आहे ना या.
ही बरं तयार केलेली आहेत नवी. चला
साईराजने ओमकार नाही तोपर्यंत गोकळा नाही यायची नाही, मी सांगतोय.
कोळी झाले तू सांग शिडी.
ते येतील 10 वाजता रे.
हो मग आणून देऊ सांग. अकडे काय चालला? ही काय करतात? सांबाराचे दोन दोन टॉप ठेवलेले होते बघा.
चिनू चुनू
वाटाण्याची भाजी आणि काय वाटाण्याचा सांबारा झाले.
आणि ह्याचे पोळी काढून झाले. येणार काढलास तुम्ही.
मग लवकर जेव गावा खाव्या ना.
तेच घ्या काय आता गो तेजू
बोकेन खाले ना.
तेजू ते उचलतले आणि घेऊन जाते रे तुका टकवती.
ए
डिश हॉस्पिटल टाकलेली डिश.
आणि आमचो पाठ घेऊन यायचो गोकडा पोचवल्यावर, नाही तर 5-6 मिनिट तिकडे वरती ठेवशील.
गोकळा घराकडे
तो गौऱ्याक सांग, गौरव पोचवणार.
गौरव पाठ आमचो.
ए गोकळा करणार एक देणगी काहीतरी हो बाबा.
ए गोकळा करणार एक 11 रुपये दक्षिणान जा.
हा हा दक्षिणा तर त्याच्या हातात द्यावं, घेता काय बघा.
मग अशीच नवी आहे अशी काय कलर पण त्यांका नाही काढू कत. छे
डोळे त्यांचे दिसतच नाही. काना कोण
वडापाव नाही मिळत.
रे याच्यात कृष्ण खंयचो वळखायचो ताच माका कळत नाही हा. ता आधी माका सांग. ए बघ जारी कृष्ण खंयचो वळखायचो तो सांग.
अरे केले ना, अरे केले ना पण.
ता आधी सांग पहिला.
हा ह्यो बघ, ह्यो हा बघ मी सांग.
चल दाखव. तो आता मधी या म्हणून तू सांगतल मधी या म्हणून वळख ना.
ह्यो पेंदो काठीवालो,
अरे कृष्णाच्या मुरली आहे ना.
काठीवालो पेंदो.
गाय मापच वर्षावाली या
होय होय ती ह्याची आती.
म्हातारी झाली ती,
कशी
म्हातारी झाली ती.
म्हातारी आहे म्हणतात.
ही काय करता बघूया तरी. पाल्याची भाजी की शेगलाची? हा
शेगलाची भाजी आहे.
तरी बघा मेन मेन अकडे आज आज खरो मान शेगलाच्या भाजयेचो हा. हे बाहेर काढा रे गोखळांका.
अरे सांगले नाही केव्हा.
कधी मग सांगितलेली होती ओमॅक.
अरे ओमकाराक वेळ नाही, ओमकारान आधी नाही म्हणून सांगलेले.
अरे नाही सांगलेले. सांगले नाही मग साईन घायत घायत केले.
काल केले नाही ती. कलर नाही त्यांका देऊ.
काका
तुम्ही घेवा चला.
कलराशिवाय गोकळ्या या वर्षी.
कान्याचे एका ना मोरपिसा असतो, ती मोरपिसा नाहीच.
मग
तर आता लावूया.
चला आम्ही घेऊन जाऊ. आणि कलर कोण?
जा घेऊन चल.
चला चला ये चल.
कसला सांबार? काळ्या वाटाण्याचा. आणि भाजी कसली?
काळ्या वाटाण्याचा सांबारा, हिरव्या वाटाण्याची.
हिरव्या वाटाण्याची भाजी.
हो.
माका वाटलं आणखी कसली काय केलं असती काय.
अळवडे तळूची होत पण.
अळूवडे आत पाठवून द्यावा. अळूवड्यांका गेल्या वर्षासारख्या पीठ लावतास तसंच लावतं. इरडभर चाय पितस मगापासून.
ही बा अजून हा पेला तो पिऊन देते, गरम आहे ना.
लावू.
ए गौऱ्या तू घे त्यांका नेऊया आपण.
चल बाबा
अरे पण दक्षिणा काय?
दक्षिणा काय नाही म्हणून सांग.
आम्ही घराकडे.
दक्षिणा घ्यावा आमची काय ती.
वाटी धर. हे आता रंगकाम करूच आता गौरव कधी करीत तेव्हा.
ए ते पेंद्याच्या कपाळाचं भटान दूध वाचल्यान ना, आता पेंदो बहुतेक मान टेकणार. बघ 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 तरी
या जॉब ही बघ दूध ठेवूक जागा दिलेली आहे.
भटाकडं थोडासा दूध वत.
आणि मग गेलो खाली.
हो यो पेंटर बरोबर नाही, पुढच्या वर्षी तू बदलू गो यो.
बदलू काय मुळे इकडे गाऊ गई.
हा ही हलकी जशी की
अरे गायक काय बरा नाही की का?
घरशी.
70 वर्षाची काय
ए धर आता चल. या काकी बरोबर ती काय काय तिच्यावर काय झाला
गायक बरा नाही वाटत.
काय मी अकडनं देतो, तुझ्याकडनं देतो.
जपत नाही हं? अरे ह्यो कोसळा.
कलर द्यावा, ए कलर द्यावा.
घर आमच्याकडे नाही.
हे खाली बघित चला बाबा. हे टाकश्या बिक्षा तुमचं बरं. हे चैतन्य
चैतन्य बाबा हळू घेऊन जा.
चला रे. हे खाली बघ.
ए तुम्ही ना हे बाबल्या टकल्यावर द्यावा आणि तुम्ही शूटिंग करा. आणि तुम्ही शूटिंग करा.
हे थांबा थांबा.
गोकुळात रंग खेळतो,
हे घट्ट धर चैतन्य. त्या गौऱ्या घट्ट कोसळलं असतं मार कशा
गोकुळात रंग खेळतो, रंग खेळतो श्रीहरी
बुळबुळीत. घट्ट धर खाली पाय घट्ट लावा एकदम बुळबुळीत.
खेळतो श्रीहरी,
हळूहळू येवा.
गोकुळात रंग खेळतो. आवशे मग गोकुळा आणला.
चला येवा. खाली बघ बुळबुळीता.
चला
अरे अची काय ती रंगून नाही दिले.
अटे
गाय बघ किती वर्षाची या.
70 वर्षाची.
बघ ये बघ ये बाहेर बघ ये तरी.
बघलं काय
आधी ये आधी ये बाहेर.
आणि मम्मी वॉटर कलर काय ठेवला?
काय कलर नाही ते नाही देत कलर.
कृष्ण कृष्णा निळो कर तू.
अरे पण गाय ठेवली ती मोठी ही
मग मम्मी
गाबण्या
झाली.
देतच नाही कलर.
सायगो पेंटर हा कार्पेंटर.
गाबण्या वाटत.
काय म्हातारी दिसता, पुढे बारीक तोंड झाला गायचा.
70 वर्षाची आधी.
कोणी बनवल्या?
हे कार्पेंटर वेगळे होत.
साई राजतो तो पुरव देता तो पण देऊचो नाही पण.
कोण तो? मी सांगलंय अक्षर गौऱ्या सांगल्या दक्षिणा दिली का 11.5 रुपये.
कढीपत्ता धर.
कलर मारतो ना.
कलर मारूचो होता गौऱ्या, कलर मारतो निळो. बटना ना काहीतरी लिकेज झाली आहेत आपली. हे बघा आमच्याकडे सगळी तयारी चालली आहे. पिंक्या इला त्यामुळे काही टेन्शन नाही आहे एक, नाही तर आईची एवढं धांदल असता सगळी.
हो.
मग हळूहळू करूच पटापट कर मग.
हळूहळू करूया.